सुनांसोबत चुकीचा व्यवहार केल्यामुळे हगवणे परिवार सध्या चर्चेत आहे. विशेष म्हणजे अजितदादा पवार यांच्या पक्षातले ते असल्याने राजकीय वर्तुळात देखील वेगवेगळ्या चर्चा झाल्या. आता असंच एक प्रकरण पुन्हा पुढे आलंय आणि या प्रकरणात शिंदे गटाचे मराठवाड्यातले अत्यंत महत्त्वाचे नेते संजय शिरसाट यांच्या अडचणी वाढू शकतात असं दिसतंय. कारण संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांचं एक वेगळंच प्रकरण पुढे आलंय आणि या प्रकरणात अत्यंत चुकीच्या गोष्टी केल्या गेलेल्या आहेत असं दिसून येते. त्या संदर्भात त्यांना नोटीस देखील पाठवण्यात आली आहे. आता जे प्रकरण आहे ते प्रकरण त्यांच्या अंगलट नक्कीच येईल अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण या प्रकरणाशी निगडीत जे काही फोटो पुढे आलेत ते पाहता या प्रकरणात कोणकोणते वळण पुढे येतील याबद्दल सगळ्यांच्याच मनात जिज्ञासा आहे. पण आता नेमकं प्रकरण काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातले सामाजिक न्यायमंत्री आणि शिंदे गटाच्या मराठवाड्यातील महत्त्वाचा आणि ताकदवान चेहरा म्हणजे संजय शिरसाट. संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्यावर एका विवाहित महिलेने गंभीर आरोप केले आहेत. सिद्धांत शिरसाट यांनी आपल्याला धमकावून बळजबरीने आपल्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. सिद्धांत शिरसाट यांनी आपला मानसिक आणि शारीरिक छळ देखील केला आहे असं देखील या महिलेचं म्हणणं आहे. आता या महिलेने जे काही आरोप केले आहेत त्या आरोपाची एकूण पार्श्वभूमी काय आहे, आरोप काय आहेत, नेमक्या काय काय घटना घडल्या होत्या तेही समजावून घेऊ. या महिलेने जे आरोप केले आहेत त्या आरोपानुसार सोशल मीडियावरून 2018ला सिद्धांत शिरसाट आणि संबंधित महिलेची ओळख झाली. सोशल मीडियावरील चॅटिंग वाढत गेली आणि काही काळानंतर या दोघांचं ओळखीचं घट्ट मैत्रीत रूपांतर झालं. दोघांचीही घट्ट मैत्री झाली. मैत्री झाल्यानंतर हे दोघेही mumbai उपनगरातल्या chembur परिसरात एका फ्लॅटवर भेटायचे. हा फ्लॅट मंत्री संजय शिरसाट यांच्या नावावर असल्याचं बोलल्या जातंय. आता chembur च्या या फ्लॅटवर सिद्धांत शिरसाट आणि महिलेमध्ये शारीरिक संबंध प्रस्थापित झाले होते. या शारीरिक संबंधामुळे महिला गरोदर देखील राहिलेली होती, पण सिद्धांत शिरसाट या महिलेला गर्भपात करायला लावला असं देखील संबंधित महिलेने तिच्या तक्रारीत म्हटलंय. या महिलेने ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांच्यामार्फत कायदेशीर नोटीस बजावली आहे आणि त्यानुसार सिद्धार्थ यांनी आपली फसवणूक केली असून त्यांच्याविरुद्ध मानसिक आणि शारीरिक छळ, फसवणूक, धमकी, हुंडा प्रकरण अशा संदर्भातले गुन्हे दाखल करण्यात यावे अशी देखील मागणी केलेली आहे. सिद्धांत यांनी वारंवार आत्महत्येची धमकी देऊन इमोशनल ब्लॅकमेल करत त्या महिलेवर लग्नासाठी दबाव टाकला होता असंही त्या नोटीसमध्ये सांगण्यात आलंय. माझ्याशी लग्न कर नाहीतर मी आत्महत्या करेन अशा धमक्याही सिद्धांत शिरसाट यांनी त्या महिलेला दिल्या होत्या. या संदर्भात काही फोटो देखील आता व्हायरल झालेत. या फोटोमध्ये ब्लेडने हातावर झालेले मार्क, पिस्तूल डोक्याला लावून काढलेले फोटो, म्हणजे त्या फोटोंच्या आधारावर सिद्धांत ब्लॅकमेल करत होता असं एकंदरीत दिसून येत आहे. या इमोशनल ब्लॅकमेलिंगचा परिणाम असा झाला की त्या महिलेने तिच्या नवऱ्यासोबत घटस्फोट घेतला आणि सिद्धांतच्या इमोशनल आश्वासनावर विश्वास ठेवून त्याच्याशी लग्न देखील केलं असं त्या महिलेचं म्हणणं आहे.
सिद्धार्थ शिरसाट आणि संबंधित महिलेचे 14 जानेवारी 2022ला बौद्ध पद्धतीने लग्न झालं होतं आणि त्या लग्नाच्या पुरावे देखील त्या महिलेकडे असल्याचं तिचं म्हणणं आहे. siddhantshirsath यांच्याशी शारीरिक संबंधातून संबंधित महिला गर्भवती झाली होती. मात्र सिद्धांतने जबरदस्तीने गर्भपात करून घेतल्याचा आरोप देखील त्या महिलेने तिच्या नोटीसमध्ये केलेला आहे. हे सगळं झाल्यानंतर म्हणजेच लग्नानंतर सिद्धांतच्या वागणुकीत बदल झाला. त्याने chembur मधल्या फ्लॅटमध्येच तिला राहायला सांगितलं. म्हणजे त्या महिलेला छत्रपती sambhajinagar ला येण्यासाठी नकार देण्यात आला होता. कोणत्याही परिस्थितीत छत्रपती sambhajinagar मध्ये तिला येऊ न देण्याचं सिद्धांतने ठरवलं होतं. त्याचे याआधीचे विवाह संबंध तसेच इतर महिलांसोबत असलेले संबंध उघडकीस आल्यावर त्याने धमकी देण्यास सुरुवात केली होती. म्हणजे जर तू पोलिसांकडे गेली तर मी आत्महत्या करेन आणि तुझ्या संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून टाकेन, अशा स्वरूपाच्या धमक्याही देण्यात आल्या होत्या, असं त्या महिलेचं म्हणणं आहे. 20 डिसेंबर 2024ला शाहूनगर पोलीस स्टेशनमध्ये त्या महिलेने तक्रार देखील दिली होती. पण सिद्धांतचे वडील संजय शिरसाट हे मंत्री असल्यामुळे पोलीस कार्यवाही न करता प्रकरण दाबल्याचा आरोप देखील या कायदेशीर नोटीसमध्ये करण्यात आलेला आहे. त्या महिलेच्या वकिलांनी 7 दिवसाच्या आत siddhantshirsath यांनी तिला नांदवण्यासाठी घरी घेऊन जावे आणि न्याय द्यावा, अन्यथा महिला अत्याचार प्रतिबंध कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा आणि फसवणूक यासारख्या विविध कलमानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं देखील सांगण्यात आलंय. यामध्ये siddhantshirsath यांनी फोन करून त्रास दिल्यास कुटुंबाला गुंडांकडून संपवून टाकेन अशी धमकी दिल्याचा आरोप देखील या महिलेने केलेला आहे. माझे वडील मंत्री होणार आहेत आणि ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे उजवे हात आहेत, असा दावा सिद्धांत यांनी केला होता, असा देखील आरोप त्या महिलेने यामध्ये केलेला आहे. संजय शिरसाट हे कॅबिनेट आणि छत्रपती sambhajinagar चे पालकमंत्री झाल्यामुळे त्यांनी पोलिसांवर दबाव टाकला आणि त्यामुळे कारवाई झाली नाही, असा देखील या महिलेच्या वकिलांनी आरोप केलेला पाहायला मिळतो. त्या सगळ्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे, त्याचे पुरावे कोणते आहेत, शिरसाट कुटुंबियाची बाजू काय आहे, हे सगळं निश्चितच तपासण्यात येईल. पण या अशा घटना घडण्यापाठीमागे सगळ्यात महत्त्वाचं कारण काय असू शकतं, या प्रकरणात किती सत्यता असू शकते आणि जर सत्यता असेल तर राज्य सरकारची काय भूमिका घेऊ शकतं, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.